नमस्कार, INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये मी प्रदीप जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तब्बल 10 वर्षानंतर महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. इतके वर्ष, 5 वर्षांपासून महानगरपालिकेचे सभागृह बंद असणं ही लोकशाहीसाठी चांगली गोष्ट नव्हती, कारण प्रशासकांनी कशा पद्धतीनं कोल्हापूरचा विकास केला हे आपण सर्वांनीच पाहिलं. त्यातूनच काही सामाजिक कार्यकर्ते पुढे होऊन आपल्या स्वखर्चातून सामाजिक कार्य करत असतात. त्यातील इच्छुक उमेदवारांच्या शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक गोष्टींविषयी मतदारांमध्ये उत्साह, कुतूहल आणि अधिकार असतो. त्याच उत्साहाबद्दल आपण INDIACHA AWAJ NEWSच्या चॅनलच्या माध्यमातून ओळख इच्छुक उमेदवारांची या माध्यमातून आपण ती माहिती मतदारांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यातील पहिल्याच भागात आत्ता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 20च्या क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथे राहत असलेले सामाजिक कार्यकर्ते, अनुभवी आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गजानन विभूते यांच्याकडे. विभूते साहेब, नमस्कार.
नमस्कार.
INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण आपल्या मतदारांना आपल्याविषयी काय माहिती द्याल?
नमस्कार, मी गजानन विभूते, कोल्हापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 20 मधून क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथून मी आता तुम्हाला माझी मुलाखत देत आहे. मी मतदारांना एवढंच सांगू इच्छितो की आजपर्यंत आपण महापालिकेचा कारभार, महानगरपालिकेतील नगरसेवकांचा कारभार पूर्णपणे अनुभवलेला आहे. हे क्रांतिसिंह नाना पाटील नगर हे या प्रभागातील सर्वात जुनं, सगळ्यात पहिलं नगर आहे. 39 वर्ष या प्रभागातील या आमच्या कॉलनीला झाले. 39 वर्षामध्ये ज्या सुविधा असणं गरजेचं होतं त्या झालेल्या नाहीत. त्यामुळं 39 वर्ष मी इथं राहत असल्यामुळं या प्रभागात ज्या असुविधा आहेत, ज्या समस्या आहेत आणि ज्या गरजा आहेत त्याचा पूर्ण अभ्यास आहे मला. 39 वर्षामध्ये ज्या सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजा ज्या आवश्यक असतात त्या सोडवण्याचा येथील एकाही नगरसेवकानं प्रामाणिक प्रयत्न केलेला नाही. खरं बघितलं तर शहर आणि उपनगर यामध्ये भरपूर अंतर आहे विकासाचं, आणि शहरामध्ये जो लागणारा निधी आणि उपनगरामध्ये लागणारा निधी यामध्ये तफावत भरपूर भरपूर आहे. ते सोडवणं हे गरजेचं असल्यामुळं मतदारांनी विचार करून अनुभवी, चांगल्या प्रामाणिक व्यक्तीला मतदान करून निवडून द्यावं, तरच त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या चांगल्या प्रकारे सुटतील असं मला वाटतं.
ठीक आहे साहेब, आपण ही सामाजिक कार्याची सुरुवात कधी आणि केव्हापासून झाली?
मी तसं माझं प्रॉपर गाव तिरवडे, तालुका भुदरगड येथे आहे. त्या ठिकाणी माजी आमदार दिनकरराव जाधव यांचा मी त्यांच्या इथं राहत होतो. तिथून परिस्थितीनुसार उदरनिर्वाहाकरता मी कोल्हापूरमध्ये आलो. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपलं उपजीविकेसाठी मी छोटे मोठे व्यवसायामध्ये काम करत असताना रिक्षा व्यवसायामध्ये आलो आणि रिक्षा व्यवसायामध्ये आल्यानंतर अनेक नागरिकांच्या बरोबर माझे संबंध आले. त्यामध्ये मला अनेक समस्या लोकांच्या जाणवायला लागल्या. त्यामुळे मी सुरुवातीला रिक्षा युनियनचा पदाधिकारी झालो. कोल्हापूर मधील सगळ्यात जुनी पहिली रिक्षा युनियन आहे ती करवीर ऑटो रिक्षा युनियन. करवीर ऑटो रिक्षा युनियनचा मी संचालक म्हणून काम करू लागलो. तिथून माझी खरी सामाजिक कार्याची सुरुवात झाली. त्यानंतर मी वेगवेगळ्या संघटनामध्ये काम करायला लागलो. कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटना या संघटनेमध्ये मी माजी अध्यक्ष, आता विद्यमान संचालक आहे. त्याचबरोबर या प्रभागामध्ये राहत असताना अनेक समस्यांचा ज्यावेळेला आम्हाला उलगडा व्हायला लागला, त्यावेळेला अनेक लोकांनी वेगवेगळ्या आर्थिक घोटाळ्यामध्ये लोकांना फसवण्याचे काम बघितलं आम्ही. तर त्यावेळेला आम्ही या ठिकाणी एक भिशी चालू केली. त्या भिशीच्या माध्यमातून इथं ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणे, ज्येष्ठांना आदर देणे, शाळेच्या विद्यार्थ्यांना सन्मान देणे, त्यांना प्रोत्साहन देणे अशा कामाची सुरुवात आम्ही या ठिकाणी केली. त्यानंतर आम्ही बघितलं तर साधारणतः 2005च्या दरम्यान काही पतसंस्था बुडल्या. पतसंस्था बुडल्यामुळं आम्ही ते भिशीचं आमचं कारभार थोडासा थांबवायचा प्रयत्न केला सगळ्या सभासदांना सांगून आणि त्या दरम्यान आम्ही बचत गटांची उभारणी केली. या भागामध्ये आम्ही 4 बचत गटाचं मी संयोजन करतोय आणि 4 बचत गट पण चांगल्या प्रकारे आमचे चालतात. प्रत्येक 2 वर्षातून आम्ही लोकांना त्या जमा झालेल्या पैशाच्या माध्यमातून त्यांना मिळणारा लाभांश आणि त्यांची रक्कम अशी विड्रॉल करतो आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे चालत असल्यामुळं अनेक लोकांच्या त्यामध्ये गरजा, छोट्या छोट्या गरजा भागलेल्या आहेत. कुणाचं लाईट कनेक्शन असेल, पाणी कनेक्शन असेल, छोटंसं आजारपण असेल, छोटे कार्यक्रम घरगुती असतील, ते या बचतीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे लोकांचे चालले आहेत. ही आवड मला समाजकार्याची निर्माण झाली. याचबरोबर आम्ही या ठिकाणी महिलांचे मेळावे घ्यायला चालू केले. महिलांचे मेळावे घेत असताना आम्हाला या रिंग रोड उपनगरामध्ये अनेक समस्यांना तोंड देत असताना एक गोष्टी जाणवा लागल्या की या उपनगरामध्ये व्यसनांचं प्रमाण वाढायला लागलं. त्यामुळं हे प्रमाण थांबावं त्यासाठी महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी, प्रबोधन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी करवीर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनाच त्या महिला मेळाव्यात बोलत होतो की जेणेकरून महिलांना मार्गदर्शन झालं, महिलांचं प्रबोधन झालं तर यामध्ये थोडासा फरक पडेल आणि ती मुलं त्यांची सुधारतील अशी आमची भूमिका त्या माध्यमातून आम्ही ते प्रयत्न करत आहोत.
सध्या तुम्ही कोणत्या पक्षातून निवडणूक लढवण्याची इच्छा तुमची आहे?
मी गेली 20 वर्ष काँग्रेस बरोबर आहे. सुरुवातीला या ठिकाणी माजी आमदार माधुरी राजे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या भागामध्ये काम चालू केलं. ते अगदी मला अगदी जवळून ओळखतात. ते आमच्या घरी पण वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिले. या भागामध्ये आम्ही सुरुवात महाप्रसादाच्या निमित्तानं केली आणि त्या महाप्रसादाला पहिल्यांदा माधुरीराजे या ठिकाणी आले. तेव्हापासून मी या ठिकाणी 20 वर्ष काँग्रेसचंच काम करतोय आणि या ठिकाणी आता सुद्धा माझी काँग्रेसच्याकडेच माझी मागणी आहे उमेदवारी मागण्याची.
धन्यवाद. आपण INDIACHA AWAJ NEWS चॅनेलला वेळ दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहे. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्ही सुद्धा माझी मुलाखत घेऊन ही लोकांच्या पर्यंत माहिती पोहोचवत आहे, मतदारांच्या पर्यंत माहिती पोहोचवत आहे आणि मतदारांनी सुद्धा या गोष्टीसाठी जागरूक राहून एक आपलं मत वाया जाणार नाही, चांगल्या व्यक्तीच द्यावं, या मी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये आपण पुढील काळात सुद्धा विभूती साहेबांच्या संपर्कात राहणारच आहोत. INDIACHA AWAJ NEWS चॅनलसाठी श्रीनिवास काटवेसह प्रदीप जाधव.